कला व कलाकार. सुंदर जीवन करणारी, जीवनाला एक सुंदर आकार देणारी, सुंदर स्वरूप देणारी, जीवनाला जिवंत ठेवणारी, जीवनाला एक अर्थ प्राप्त करून देणारी, जगण्याला एक अर्थ प्राप्त करून देणारी, जीवनाचं, मानवी जीवनाचं मूल्य महत्त्व वाढवणारी, अनमोल, मूल्यवान, तेजस्वी, सर्वश्रेष्ठ, महान, सर्वात महान, जगात महान तिजोरी म्हणजे कला होय आणि कलाकार होय. कला ही प्रेरणा देते, प्रोत्साहन देते, प्रोत्साहित करते. कला ही क्रांती घडवते. कला ही माणसाचा विकास करते, प्रगती करते, जीवन सुंदर करते, छान करते, रंगमय करते, भव्य करते, दिव्य करते. कलेमुळे जीवनाला एक वास्तव रूप प्राप्त होते. कला ही फार महत्त्वाची आहे. कारण आणि वेगळ्या प्रकारच्या कला असतात आणि प्रत्येकाजवळ कला असते. प्रत्येक माणसाजवळ कला आहे. प्रत्येकाजवळ कोणती ना कोणती कला असते. म्हणून या कलेचा आदर केला पाहिजे, या कलेचा मान ठेवला पाहिजे, या कलेचं स्वागत केलं पाहिजे. कलेमुळे ज्ञान वाढते, बुद्धी वाढते. कलेमुळे विकासात भर पडते. कलेमुळे मन सुंदर होते, प्रसन्नता येते, जीवनाला सुंदर रूप प्राप्त होते, जीवनाला सुंदर आकार प्राप्त होतो, जीवन भव्य दिव्य होते, सुंदरात सुंदर होते, उल्हासमय होते. सुंदर जीवनाचं स्वरूप म्हणजे कला होय. कारण आता कोणाला काही वस्तू तयार करण्याची कला असेल, कोणाला चित्रकलेची, चित्र काढण्याची कला असेल, कोणाला डिझाईन करण्याची कला असेल, कपड्यावर वगैरे डिझाईन करतात ती कला असेल, कुणाला वेगळ्या प्रकारची कला असेल.
काव्य लिहिणे ही एक कला आहे, गाणे लिहिणे ही एक कला आहे, सर्वोत्तम कला आहे गाणे लिहिणे. आपल्या काव्यातून, आपल्या कवितेतून क्रांती घडविता येते, प्रेरणा देता येते, प्रोत्साहन देता येते. या काव्यातून समाज जागृती घडून येते. या काव्यातून जीवनाला सुंदर आकार प्राप्त होतो. या काव्यातून जीवन सुखी होते, आनंदी होते. या काव्यामुळेच जीवन जगण्याला अर्थ प्राप्त होतो. या काव्यामुळेच जीवन सुंदरात सुंदर होते, आनंदी होते, चांगले होते. काव्य श्रेष्ठ आहे, कला श्रेष्ठ आहे. गाणे लिहिणे या कविता लिहिणे या गजल, शेरशायरी, उखाणे या काही असो, हा कलेचाच भाग आहे, हा बुद्धीचा भाग आहे, ज्ञानाचा भाग आहे. सर्व मन गुंतवून, विचारात गुंतून आपल्या भावना जागृत करून, आपले विचार, आपल्या विचारांचा ताळमेळ लावून हे काव्य लिहिले जाते. अति उत्साहाने, प्रेमाने, प्रेरणेने, उल्हासाने काव्य लिहिले जाते. आणि काव्य लिहिताना मन प्रसन्न होते, मन आनंदी होते, मन रंगून जाते, मन गुंतून जाते. काव्य लिहिण्यामध्ये फार मजा असते, काव्य लिहिण्यात फार मोठा आनंद असतो. मनाला एक प्रेरणा भेटते, एक प्रोत्साहन भेटते. काव्य लिहिताना अनेक अनेक सुचत असतात, अनेक काव्य प्रकार, अनेक प्रकारचं काव्याला रंग प्राप्त होतो, कारण अनेक प्रकारचं रंगीबेरंगी काव्य असतं. मनात विचार येत राहतात, येत राहतात, येत राहतात, सुचत राहतं, सुचत राहतं आणि कवी, लेखक तो विचार ते एका काव्यमय रूपाने तो मांडत असतो. आणि यामुळे जीवनाला खरा अर्थ प्राप्त होतो, जीवन सुंदर होते. या काव्यामधून उत्क्रांती होते, क्रांती घडते. या काव्यामुळे नवा इतिहास घडतो. या काव्यामुळे समाज विकास होतो, देश विकास होतो.
काव्य हा एक कलेचा भाग आहे. कला म्हणून कला ही फार महत्वाची आहे. कला आणि कलाकार हे दोन एकदम फार महत्वाचे भाग आहेत. कला ही जीवनाचा अविभाज्य भाग आहे, अंग आहे. कलाकार हा सर्वश्रेष्ठ असतो, श्रेष्ठ असतो, भावनाशील असतो, नम्र असतो, विनम्र असतो, ज्ञानी असतो, बुद्धिमान असतो, विचारशील असतो. तो आपल्या विचारांचा ताळमेळ लावत असतो. कलाकाराचं मन हे सतत वाहतं असतं. कलाकाराचं मन स्थिर राहत नाही, अस्थिर असतं. त्याच्या मनात सतत वेगवेगळे विचार येत राहतात आणि त्याला वेगळ्या प्रकारचं काव्य सुचत राहतं. ज्या ठिकाणी सुचलं त्या ठिकाणी तो विचार आपले मांडत असतो. कलाकाराला वेळ मर्यादा नसते, कालमर्यादा नसते. कलाकाराला कोणतं बंधन नसतं. जेव्हा सुचलं तेव्हा तो मांडत असतो, लिहित असतो. कलाकाराचं मन ही वाहती गंगा आहे. कलाकाराचं मन एक वाहती धारा आहे, वाहती विचारधारा आहे, ज्ञान बुद्धीचा भांडार आहे. कलाकार आणि कला ही श्रेष्ठ आहे. अनेक प्रकारच्या कला आहेत आणि प्रत्येकाजवळ कला असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या कलेचा उपयोग केला पाहिजे, आपली कला जोपासली पाहिजे, आपली कला उजेडात आणली पाहिजे, आपली कला जगासमोर मांडली पाहिजे, आपली कला जगासमोर प्रदर्शित केली पाहिजे. प्रत्येकाला वेगवेगळी कला असते. रांगोळी काढणे ही एक कलाच आहे. कपड्यावर डिझाईन करणे ही एक कलाच आहे. या मातीपासून माठ बनवणे ही एक कलाच आहे. लाकडापासून वेगळ्या प्रकारचे वस्तू बनवणे ही एक कलाच आहे. अशा अनेक प्रकारच्या कला आहेत.
या कलेमुळे मनुष्याचं ज्ञान वाढते, बुद्धी वाढते. कलेमुळे मनुष्याला प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. म्हणून ही कला श्रेष्ठ आहे, कलाकार श्रेष्ठ आहे. परंतु कलाकाराला कोणत्याही प्रकारचा अहंकार असू नये. आपल्या ज्ञानाबद्दल, आपल्या बुद्धीबद्दल, आपल्या कर्तृत्वाबद्दल, आपल्याजवळ असलेल्या फार मोठ्या प्रमाणात असलेल्या ज्ञान बुद्धीचा त्यास गर्व असू नये, अहंकार असू नये. कलाकाराचं मन हे निर्मळ असावं, शुद्ध असावं. कलाकाराचं मन हे उच्च असावं, उंच भरारी मारणारे असावं. कलाकाराच्या मनात कपट असू नये, दुसऱ्याविषयी द्वेष असू नये, राग असू नये, क्रोध असू नये, कोणत्याही प्रकारचा कशाचाही त्यास अहंकार असू नये. तसेच दुसऱ्याबद्दल कलाकाराच्या मनात चांगले विचार असावे. दुसऱ्याचाही विकास व्हावा, आपलाही व्हावा, दुसऱ्यांची प्रगती व्हावी, समाजाचा, देशाचा विकास व्हावा, सर्वांचं जीवन चांगलं राहावं, सर्वजण चांगले राहावेत, मस्त राहावेत, असे विचार कलाकाराचे पाहिजे. कलाकाराचे विचार सुंदर असले पाहिजे, छान असले पाहिजे. कलाकाराचं मन सुंदर असलं पाहिजे, कलाकाराची नियत चांगली असली पाहिजे. कलाकार हा दृढ संकल्पी असावा. कलाकार हा कठोर मेहनत घेणारा असावा. कलाकार हा लालची, भाविष्ट असू नये. कलाकार हा क्रोधिष्ठ असू नये. कलाकार हा कपटखोर असू नये. कलाकार हा चांगला, निर्मळ, पवित्र, प्रेमळ, दयाळू, मायाळू, कष्टाळू, मेहनती असावा. कलाकार हा निर्व्यसनी असावा. कलाकार हा चांगल्या मनाचा असावा, सुंदर मनाचा असावा. कलाकार चांगला असेल, कलाकाराचं जर मन निर्मळ असेल, सुंदर असेल, पवित्र असेल, छान असेल, विचार त्याचे चांगले असतील, त्याचे गुण चांगले असतील, त्याचं चारित्र्य चांगलं असेल, त्याचं वागणे, राहणे, बोलणे, व्यवहार करणे, कृती करणे चांगलं असेल, त्याच्याजवळ अपार माणुसकी असेल, तो नम्र असेल, विनम्र असेल, तो शीलवान असेल, धैर्यशील असेल, धैर्यवान असेल, संयमी असेल, सहनशील असेल, ध्येयशील असेल, त्यात जाणीव असेल, तो दूरदर्शी असेल, सर्व गोष्टींनी तो चांगला असेल, परिपक्व असेल, तरच काव्य चांगलं होतं, गाणे चांगलं होतं आणि एकदम छान सुंदर प्रकारचं गाणं तयार होतं, कविता तयार होते आणि कलेला एक सुंदर छान चांगलं रूप प्राप्त होतं. म्हणून कलाकार हा चांगल्या गुणाचा असावा, कलाकार हा सुंदर असावा, सुंदर मनाचा असावा, छान असावा. कलाकाराला आपल्याबद्दल, आपल्या कलेबद्दल कोणत्याही प्रकारचा अहंकार असू नये आणि अतिस्वार्थ असू नये. कलाकार हा उच्च मनाचा असावा, उंच भरारी घेणारा असावा, सर्व गुणी असावा, छान छान असावा, सुंदर सुंदर असावा, कर्तृत्वशील असावा. कलाकाराला आळस आणि निष्काळजीपणा असू नये, तरच काव्य रंगतं, फुलतं, सजतं, धजतं, मस्त बनतं. म्हणून कलाकार हा चांगला असला पाहिजे, निर्मळ असला पाहिजे. कलाकारामुळेच, कलाकाराच्या चांगल्या गुणामुळेच, कलाकारांच्या चांगल्या वागण्यामुळेच, कलाकाराच्या चांगल्या बोलण्यामुळेच, कलाकाराच्या चांगल्या वर्तनामुळेच, व्यवहारामुळेच, कलाकाराच्या सुंदर विचारामुळेच, कलाकारांच्या भावनामुळेच, कलाकारांच्या चांगल्या कृतीमुळेच या कलेला एक चांगलं स्वरूप प्राप्त होतं आणि त्यामुळेच जीवन सुंदर होतं आणि छान रंगमय होतं आणि काव्य असो या गीत असो, हे चांगल्या प्रकारचं तयार. म्हणून कलाकारावरच आधारित आहे गाणं कसं तयार होईल, हे कलाकाराच्या हातातच आहे. म्हणून सर्वांबद्दल आदर ठेवावा, सर्वांबद्दल प्रेम ठेवावं, सर्व जगाविषयी विचार चांगला करावा, असा कलाकार असावा, तरच काव्य रंगेल, फुलेल, मस्त बनेल, छान बनेल आणि कलाकाराला सुद्धा महत्त्व प्राप्त होईल. कारण कलाकाराचा दर्जा फार उंच आहे, फार मोठा आहे. कारण कलाकार हा श्रेष्ठ असतो, सर्वश्रेष्ठ असतो, बुद्धिमान असतो, ज्ञानी असतो. म्हणून कलाकार हा वागायला, बोलायला, राहायला सर्व गुणांनी चांगला असला पाहिजे, सर्व गुण संपन्न असला पाहिजे, कीर्तिमान असला पाहिजे, दिव्य दिव्य असला पाहिजे, भव्य असला पाहिजे, तरच कलेला चांगलं रूप प्राप्त होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.